अमरावती ग्रामीण परिसरात वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, पण आता घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण अमरावती ग्रामीण पोलिसांनी केवळ बारा तासात एका सराईत चेन स्नॅचरला अटक केली आहे. आरोपीच्या अटकेमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
अमरावती जिल्ह्याच्या ग्रामीण भागात वृद्ध महिलांना हेरून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून पळून जाणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या बारा तासात जेरबंद केलंय. आरोपीचे नाव जितेंद्र माणिकराव जावरे, वय पंचावन्न वर्ष आहे. अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्हेगाराला पकडण्यासाठी विशेष सूचना दिल्या होत्या. अकरा सप्टेंबरला दुपारी चार वाजता पासष्ट वर्षीय लीनाबाई पाचकवरे या चांदूर रेल्वे येथे त्यांची मुलगी सौ स्नेहल सोबत जात असताना एका हेल्मेट घातलेल्या अज्ञात व्यक्तीने त्यांच्या गळ्यातील बारा हजार रुपये किमतीची सोन्याची पोत हिसकावून पळ काढला होता. या घटनेची तक्रार चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. अशाच प्रकारचा गुन्हा जून महिन्यात मोर्शी येथेही घडला होता. या गुन्ह्यांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा अमरावती शहरातील छांगाणीनगर येथील सराईत चेन स्नॅचर जितेंद्र जावरे याने केला आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ त्याच्या घरी छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने चांदूर रेल्वे आणि मोर्शी येथील चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजार रुपयांची Hero Honda Splendor motorcycle, helmet आणि आठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे मणी असा एकूण अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी जितेंद्र जावरे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधीही अमरावती ग्रामीण शहर आणि यवतमाळमध्ये एकूण सोळा गंभीर गुन्हे दाखल आहेत.
केवळ बारा तासात गुन्हेगाराला पकडून अमरावती ग्रामीण पोलिसांनी त्यांची कार्यक्षमता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, पोलीस निरीक्षक किरण वानखडे आणि चांदूर रेल्वे ठाणेदार अजय आकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामुळे नागरिकांना आता दिलासा मिळाला आहे.